नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, RBIने NPCIच्या मार्फत रन होणाऱ्या सर्व प्रकारच्या UPI, PhonePe, Google Pay, Paytm, Amazon Pay payment सिस्टीममध्ये 01 जानेवारी 2024पासून महत्त्वाचे बदल केले आहेत. Important cyber update, major changes in UPI. म्हणजे RBIने NPCIच्या मार्फत रन होणाऱ्या सर्व प्रकारच्या UPI payment सिस्टीममध्ये 1 जानेवारी 2024पासून महत्त्वाचे बदल केले आहेत. हे बदल करणे RBIला का गरजेचे होते, हे पुढील आकडेवारीवरून पाहू. देशात UPIचे वापरकर्ते 40 कोटी. 2023 या वर्षात नोव्हेंबरपर्यंत UPIच्या माध्यमातून झालेले ट्रान्झॅक्शन 11 बिलियन्स. UPIद्वारे 2023 या वर्षात झालेल्या व्यवहारांचे मूल्य 16 लाख कोटी रुपयांच्यापेक्षा जास्त आहे. 2023च्या वर्षात UPIद्वारे सायबर गुन्ह्यात चोरी झालेली रक्कम 30,000 करोड रुपये. येत्या 3 वर्षात UPIचा अपेक्षित वापर 100 बिलियन ट्रान्झॅक्शन एवढा आहे. मग सायबर गुन्हेगारांकडून UPIच्याद्वारे केल्या जाणाऱ्या फसवणुकीची रक्कम खूपच मोठी असल्याने सुरक्षेच्या कारणास्तव RBIने पुढील बदल केले आहेत. जर आपण गुगल पे, फोनपे, पेटीएम, भीम इत्यादी UPI payment app फोनमध्ये इन्स्टॉल केले असतील आणि जानेवारी ते डिसेंबर 2023 एक वर्षाच्या काळात ज्या ॲपचा जर एकदाही वापर केला नसेल तर 1 जानेवारी 2024पासून ती ॲप ब्लॉक करून सुरक्षिततेच्या कारणास्तव सस्पेंड केली जातील. 2. Payment limit. Daily payment limit जास्तीत जास्त 1 लाख रुपये असेल. 3. स्पेशल पेमेंट लिमिट. फक्त हॉस्पिटल व शैक्षणिक संस्था यांना एका दिवसात जास्तीत जास्त 5 लाख रुपये. म्हणजे आता हॉस्पिटल किंवा शाळा कॉलेजची 5 लाख रुपयापर्यंतची फी UPIद्वारे भरता येईल. ट्रान्झॅक्शन सेटलमेंट टाईम रुपये 2000 पेक्षा जास्त रकमेची सेटलमेंट होण्यास 4 तास लागणार आहे. RBIने सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा बदल केला आहे. आतापर्यंत ट्रान्झॅक्शन झाले की लगेच विक्रेत्याच्या अकाउंटला पैसे जमा व्हायचे. जानेवारीनंतर तुम्ही कोणत्याही नवीन व्यक्तीस शॉपला किंवा ऑनलाईन 2000 रुपयापेक्षा जास्त रक्कम UPIने पेड केली असेल तर त्या विक्रेत्याच्या अकाउंटला ती रक्कम जमा होण्यासाठी 4 तास लागणार आहे. पण तुम्ही ती व्यक्ती किंवा दुकानदाराला नेहमी UPIद्वारे पेमेंट करत असाल तर हा नियम लागू होत नाही.
5. UPI transaction cancellation option. येथून पुढे UPIद्वारे नवीन व्यक्ती, दुकानदाराला किंवा ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर 4 तासाच्या आत तुम्ही ते ट्रान्झॅक्शन कॅन्सल करू शकणार आहे. असे कॅन्सल केलेल्या ट्रान्झॅक्शनचे पेमेंट रिव्हर्ट होऊन मूळ अकाउंटला जमा होईल. याचा फार मोठा उपयोग सायबर गुन्हेगारांनी चोरलेली रक्कम परत मिळवण्यासाठी होईल किंवा चुकून दुसऱ्याच्या अकाउंटला पैसे गेले असतील तर असे पेमेंट लगेच परत मिळू शकेल. पण याचा एक मोठा तोटाही आहे. जर तुम्ही नवीन ठिकाणी 2000 रुपयापेक्षा जास्त रकमेची UPIद्वारे खरेदी केली तर दुकानदार त्या वस्तूची डिलिव्हरी 4 तासांनी देईल, कारण 4 तासात तुम्ही ट्रान्झॅक्शन कॅन्सल करू शकता हे त्यालाही माहिती असल्याने तो रिस्क घेणार नाही. तसेच हॉटेलमध्ये जेवायला गेलो आणि बिल 2000पेक्षा जास्त झाले तर हॉटेल मालक UPI accept करणार नाही. तिथे तुम्हाला पूर्वीसारखे डेबिट किंवा क्रेडिट कार्ड वापरावे लागेल. विक्रेत्याचे खरे नाव डिस्प्ले होणार. बऱ्याच वेळा आपल्या मोबाईलमध्ये एखादा नंबर विशिष्ट नावाने सेव्ह असतो. नंतर ती व्यक्ती आपला मोबाईल नंबर बदलते. मोबाईल कंपनी 6 महिन्यापासून रिचार्ज न केलेला बंद असलेला नंबर दुसऱ्या कोणाला तरी विकते. आपण आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह असलेल्या नंबरवर पेमेंट करतो, पण ते जाते भलत्याच व्यक्तीला किंवा ट्रू कॉलरला नाव वेगळे दिसते आणि बँक अकाउंट वेगळ्याच नावाने असते. येथून पुढे सिम कार्ड कोणत्याही नावाने असले तरी बँक अकाउंट ज्या नावाने असेल तेच नाव UPI payment करायच्या वेळी डिस्प्ले होईल. UPI credit line. UPIद्वारे payment करण्यासाठी बँकेत पैसे शिल्लक असणे आवश्यक आहे. आता तुम्ही तुमच्या बँकेला रिक्वेस्ट करून शिल्लक रकमेपेक्षा जास्त रक्कम खर्च करू शकाल. तुमची बँक तुमचे ट्रॅक रेकॉर्ड व सिबिल स्कोअर चेक करून ही फॅसिलिटी देईल. UPI ATM यासाठी RBIने जपानमधील हिताची कंपनीबरोबर कॉलॅबरेट केले आहे. लवकरच ही ATM machine सगळीकडे उपलब्ध होईल. जसे डेबिट क्रेडिट कार्ड स्वॅप करून ATMमधून कॅश काढता येते, तसेच UPI code QR code scan करून कॅश काढता येणार आहे. UPI ट्रान्झॅक्शनच्या चार्जेस. जर कोणी UPI credit limit वापरून किंवा क्रेडिट कार्डद्वारे UPI वॅलेटमध्ये पैसे जमा केले असतील, आता सध्या फक्त पेटीएमलाच ही फॅसिलिटी उपलब्ध आहे आणि त्यातून जर UPI payment केले असेल तर विक्रेत्याला 1.1% सर्व्हिस चार्ज द्यावा लागेल. अजूनही काही नवीन सर्व्हिसेस प्रस्तावित आहेत. तसेच वरील UPI सर्व्हिसेसच्या इम्प्लिमेंटिंगमध्ये येणाऱ्या अडचणीचा अभ्यास करून हे नियम NEFT, RTGS इत्यादी ऑनलाईन पेमेंटसाठी पण लागू करणे विचाराधीन आहे. लवकरच RBIच्या वतीने त्याबद्दल ऑफिशियल अनाऊन्समेंट केल्या जातील. याचे अशा पद्धतीने RBIने नवीन नियम लागू केले आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी काळजी घेऊन UPI payment करावे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.